श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची व्हिडिओ आहे, महत्त्वाची माहिती आणली आहे. आणि ही चुकी आपल्याकडनं होती तर ही चुकी काय आहे आणि याच्यामुळे काय आहे बघा, आपल्याकडनं ही जी चुकी होती ना याच्यामुळे आपल्याला खूप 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 दुःख भोगावे लागतं आणि ते काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलंय, बघणार आहे. पण आपण ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, त्यामुळे आपल्याला अर्धवटच माहिती मिळेल जर आपण स्किप केलं तर. आपण व्हिडिओ खूप मोठी होणार नाही, व्हिडिओ छोटीच होईल, परंतु आपली माहिती ही अगदी योग्य असते. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपण जेवढ्यांनी बघितले असेल व्हिडिओ तर माझी, तर आपल्याला एवढं माहिती झालं असेल की ह्यांच्या व्हिडिओ अगदी महत्त्वाच्या असतात आणि परफेक्ट सेवा असते. त्यामुळे आपण व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा आणि बघा व्हिडिओमध्ये जे काही सांगितलेलं असतं ते आपण लक्षपूर्वक ऐका. व्हिडिओ एकदा समजली नाही तर दोनदा बघा, तीनदा बघा, पण आपण ही व्हिडिओ बाकीचे व्हिडिओ बघा नका बघू, पण ही व्हिडिओ आपण नक्की बघा, कारण की आपण ही खूप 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 मोठी चुकी करतो आहे आणि ही चुकी जर आपल्याकडनं होती तर याचं आपल्याला खूप दुःख भोगावं लागतं. ह्याच जन्मीने तर जन्मोजन्मी आपल्याला त्याचं भोग भोगावे लागतं. तर आता काय आहे हे आपण बघणार आहे. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, सर्वप्रथम आपण काय करतो, आपल्याकडे महादेवाची पिंड असते आणि तुळस पण असते. बरेच जण खेड्यावर वगैरे बघा, बरेच जण काय करतात, तर बरेच जण काय करतात, तुळशीमध्ये जसं तुळशीची कुंडी असते त्याच्यामध्ये महादेवाची पिंड ठेवतात, नंदी, नाग, त्यानंतर महादेवाची पिंड असे तिघे एकत्र असले, आम्ही सांगितलं की देवाऱ्यात चालत नाही की उधरताना तुळशीमध्ये ठेवतात, किंवा नाही पण असलं ना तर घेऊन येतात, ती दगडी घेऊन येतात, तुळशीमध्ये ठेवतात. तर त्यानंतर नंदी असतो, पिंड असते, सगळं असतं, नाग पण असतं, नाही तर नंदी पिंड तरी ठेवतात. खूप जणांना असं वाटतं पिंड आहे ना, महादेवाची पिंड तुळशीत ठेवायला पाहिजे असं. आता ते कोणी काय हे केलं, गैरसमज येतो माहीत नाही, परंतु हे खूप चुकीचं आहे. आणि आपण जर तुळशीमध्ये महादेवाची पिंड ठेवलं तर आपल्याला खूप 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 मोठं पाप लागतं आणि हे पाप आपल्याला ह्याच जन्मीने अनंत जन्मापर्यंत भोगावं लागतं. अनंत जन्मापर्यंत हे पाप भोगावं लागतं की आपण तुळशीमध्ये महादेवाची पिंड ठेवली तर, किंवा तुळशीच्या खाली जरी ठेवली तर. आता तुम्ही म्हणाल कसं, तर गोष्ट अशी आहे की तुळस ही विष्णूची पत्नी आहे, आपल्याला सर्वांना माहिती, म्हणून आपण तुळस हे विष्णूच्या चरणाशी वाहतो.
तुळस ही विष्णूच्या चरणाशी वाहतो, विष्णूला तुळस प्रिय आहे. तर तुळस ही विष्णूची पत्नी असल्यामुळे आपण फक्त विष्णूला वाहू शकतो. मग आपण महादेवाला तुळस वाहत नाही. बघा, सर्वांना माहिती महादेवाला तुळस चालत नाही, महादेवाला तुळस कोणीच वाहत नाही, पण महादेवाला तुळशीच्या खाली ठेवून देतात. म्हणजे किती मोठे चुकी, किती मोठं पाप. आता बघा, म्हणजे हे का होतं, आपण जर महादेवाची पिंड तुळशीमध्ये ठेवलं तर तुळशीचं पावित्र्य भंग होतं. काय होतं? तुळशीचं पावित्र्य भंग होतं. तुळस ही विष्णूची बायको असल्यामुळे तिला फक्त विष्णूचा स्पर्श चालतो आणि आपण त्या महादेवाची पिंड त्याच्या खाली ठेवतो म्हणजे महादेवाचा स्पर्श तिला होतो. त्यानंतर ते तर झालं, मग तिचं पावित्र्य भंग होतं, बरोबर. तिचं पावित्र्य भंग झाला म्हणजे मग तिचा जो शाप असतो तो आपल्याला लागतो. आणि तिचा शाप काय असणार आहे विचार करा तुम्ही. तिचं पावित्र्य भंग झाल्यावर आपलं सुद्धा पावित्र्य ती भंग करायला वेळ नाही लावत. किंवा आपले ह्या जन्मी नाही झालं तरी आपण मागच्या जन्मीची पुंजी घेऊन येत असतो पुण्याची, तर ते आपण ह्या जन्मी भोगतो. पण आता ह्या जन्मी जरी नाही झालं तर पुढच्या जन्मी आणि अनंत जन्मापर्यंत आपल्याला ते भोग भोगावे लागतात, अनंत जन्मापर्यंत. म्हणून हे आपण बघायचं की तुळशीमध्ये महादेवाची पिंड, तुम्ही नंदी नाग असो किंवा पिंड असो, हे ठेवणं खूप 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 पाप आहे, खूप चुकीचं आहे, खूप मोठं पाप आहे. तुळशीमध्ये काहीही ठेवायचं नाही, काहीही ठेवायचं नाही. इव्हन शालिग्राम जे ठेवतात ते सुद्धा ठेवायचं नाही. आता तुम्ही म्हणाल का शालिग्राम हा विष्णूचं प्रतीक आहे, बरोबर आहे, परंतु तुळस ही विष्णूची बायको आहे आणि तुम्ही जेव्हा तुळशीला पाणी व्हाल, आता आपण तुळशीला पाणी असं वाहणार, जेव्हा पाणी वाहणार तुळशीला तर ते तुळशीचं पाणी म्हणजे तुळशीचं उष्ट पाणी याच्यावर पडणार, शालिग्रामवर म्हणजेच विष्णूवर. म्हणजे आता मग बायकोचं उष्ट पाणी माणूस घेत नाही, कारण की आपल्याला सरळ माहिती आहे आपलं उष्ट पाणी आपण देत नाही, किंवा आपला पती उष्ट पाणी सुद्धा पित नाही, उष्ट आपण आपल्या पतीला खायला सुद्धा देत नाही, ते सुद्धा पाप मानतो. आपलं उष्ट आपल्या पतीला खायला देणं पाप मानतो. पतीचं उष्ट खातो आपण, त्या चांगलं असतं, परंतु आपण महिला स्त्रियांचं उष्ट पती खाऊ नये, तर असं असतं. तर मग आपण आपलं खाऊ नये. आता आपण हे मानव असून नाही, पण हे देव आहे, मग त्याचे आपल्याला किती दोष लागेल ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या. तर तसंच आपल्याला शाळीग्रामला सुद्धा तुळशीच्या मध्ये ठेवू नका, कारण की त्याचं ते तुळशीचं जे पाणी ते त्याला लागणार आहे. तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही बाजूला ठेवा, असे राधाकृष्णाचे फोटो असेल, मूर्ती असेल तर तुम्ही बाजूला ठेवा, परंतु त्या तुळशीमध्ये काही ठेवू नका. आता तुम्ही म्हणाल महादेवाची पिंड ठेवल्यावर काय होतं? आता आपण सांगितलं की महादेवाची पिंड ठेवल्यानंतर तेच तुळशीचं पाणी महादेवावर पडतं, तुळशीचं पाणी महादेवावर पडतं आणि मग महादेवाचा कोप होतो बघा, आणि मग महादेवाचा कोप होतो आणि महादेवाचा जेव्हा कोप होतो तर आपल्याला स्वर्ग नाही नरक मिळतं.
कारण की महादेव हा आपल्याला मुक्ती देणारा देव आहे. आपल्या मरणानंतर आपल्याला मृत्यू देणं आणि मृत्यूनंतर तर सगळी वाटचाल आपली जी असते ती महादेवाच्या हातात असते. आणि तुम्ही महादेवाला जर त्याचं म्हणजे तुळशीचं पाणी याच्या महादेवावर पडतंय तर तुम्हाला महादेवाचा कोप लागणार आहे. त्यानंतर नंदी असला तर नंदीचा सुद्धा कोप लागेल, नंदीचा सुद्धा कोप लागेल, महादेवाचा सुद्धा कोप लागेल. त्याच्यामध्ये नाग असला आणखी तर नागाचाही कोप लागेल. तुम्ही विचार करा हा किती मोठा आहे. आपण स्त्रिया बघा, आपण आपल्यावरून घ्या पहिले, आपण स्त्री आहे, एक आपण पावित्र्य आपलं स्वतःचं पावित्र्य राखण्यासाठी आपण किती प्रयत्न करतो. आपल्याला कोणाची म्हणजे असं ना वाईट नजरेनं बघितलं कोणी तर आपल्याला लगेच कसं तरी वाटतं, आपण लगेच त्याला इग्नोर करतो की सॉरी इग्नोर नाही करत, आपण लगेच त्याच्यावर हे करतो, एक व्यवस्थित बघ, एक व्यवस्थित माझे असं आपण हे करतो. तर आपल्याला का की आपलं पावित्र्य राखून ठेवायचं असतं, आपलं पावित्र्य आपल्याला राखून ठेवायचं असतं, म्हणून आपल्याला हे चालत नाही. आता तुम्ही विचार करा, आपण आपल्या पतीशिवाय दुसरं कोणाकडे वाईट नजरेने सुद्धा बघत नाही, वाईट जाऊ दे चांगले सुद्धा नजरेने बघत नाही. आपल्याला एखादा व्यक्ती आपल्याशी बोलत असला तर आपण त्याच्याकडे असं बघत सुद्धा नाही, आपण कसं खाली बघतो ते बोलताय. व्यक्ती असेल तर, स्त्री असेल तर पुरुषांकडे डायरेक्ट असं बघत नाही, कारण की आपल्याला आपले हे ठेवायचे असते. म्हणून आपण असंच हे देवां आपल्यापेक्षा देवांमध्ये जास्त पावित्र्य असतं, तर मग आपल्याला देवांचं पावित्र्य राखणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि आपण जर त्यांचं पावित्र्य भंग केलं तर त्याच्यात आपल्यालाच त्याचा दोष लागतो, आपल्याला त्याचं पाप लागतं. आणि तुळशीमध्ये महादेवाची पिंड ठेवणं म्हणजे पुन्हा सांगते मी, खूप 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 मोठं पाप आहे. आणि हे पाप आपल्याला जन्मोजन्मी भोगावं लागतं, एक जन्मात होत नाही, ते जन्मोजन्मी भोगावं लागतं. कारण की तिचं आपण पावित्र्य भंग करतो तर तिचा पण आपल्याला कोप लागतो आणि महादेवाचा पण कोप लागतो, की महादेवाचं सुद्धा आपण हे करतोय म्हणजे महादेवाला सुद्धा तिचं उष्ट पाणी पडतंय तर म्हणून महादेवाचा सुद्धा आपल्याला कोप लागतोय. प्लस तुम्ही नंदी ठेवलं तर आणखी नंदीचा पण कोप लागतो. त्यात तुम्ही महादेव नागाची नाग असेल पिंडीवर तर आणखी तो पण कोप लागतो, नागदेवतेचे पण. म्हणून आपण ह्या गोष्टी लक्षात ठेवा, महादेवाला तुळस चालत नाही, फक्त हरिहर भेटच्या वेळेसच चालते. ते पण त्यांनी हरिहर भेटच्या वेळेस त्यांनी आपल्याला महादेवाला तुळस आणि विष्णूला बेलपत्र व्हायची हे असते. म्हणून आपण फक्त वर्षातून एकदाच चालते, फक्त रात्री ते पण 12 वाजता. म्हणून आपण इतर कधीही आपण महादेवाला तुळशीपत्र वाहत नाही, हे गोष्ट लक्षात ठेवा. तर तुम्ही तुळशीपत्र महादेवाला व्हायला चालत नाही तर तुम्ही महादेवाला तुळशीच्या खाली ठेवता, तर हे तुम्हीच बघा किती मोठं आपला पाप आहे हे आणि आपल्याला त्याचे किती काय भोग भोगावे लागेल, किती काय त्याचे परिणाम, वाईट परिणाम भोगावे लागतात. म्हणून ह्या गोष्टी आपण नक्की लक्षात घ्या. आणि आपण जर ठेवलेली असेल तर लगेच ती काढून त्याची विधिवत पूजा वगैरे करून आपण व्हिडिओ आहे त्याच्यासाठी की न चालणारे देव विसर्जन कसे करायचे, तर आपण ती व्हिडिओ बघून आपण तसे तिला विसर्जन करा व्यवस्थित. पिंडला डायरेक्ट तसेच उचलून लगे विसर्जन करू नका, कुठे पण ठेवून देऊ नका, डायरेक्ट वाहत्या पाण्यात विसर्जन करा पूजाविधी करून. आणि नसेल ठेवली, कोणी सांगितलं असेल तरी तुम्ही ठेवू नका, ठेवली असेल तर तिचे विसर्जन करा. परंतु आपण ठेवलेली नाही, आपल्याला ठेवायची नाही, पण एखाद्याचं कोणी ठेवलेले आहे, आपल्याला दिसतंय ते, आपल्याला दिसलं एखाद्याने ठेवलेले आहे पिंड, आपण चालत असलं दिसलं तर तुम्ही नक्की त्याला सांगा की ही पिंड महादेवाची पिंड तुळशीत ठेवू नये. आपली व्हिडिओ बघितली असेल तर तुम्हाला ते सगळं त्याच्यातून त्याचं समजलं की पिंड ठेवल्याने काय होतं, हे तुम्ही समोरच्यांना सांगा की तुम्ही पिंड ठेवली तर तुम्हाला असं असं पाप लागते, त्याचे खूप आपल्याला वाईट परिणाम भोगायला लागतात, तर तुम्ही तुळशीत पिंड ठेवू नका. आपलं सांगायचं काम आहे, कारण की हे बघा आता आपल्याला समजलंय की तुळस पिंडीत ठेवल्यावर काय पाप लागतं, परंतु समोरचा ठेवतोय तरी आपण काय म्हणत नाहीये, तरी आपण म्हणत नाही, पण आपण बघतोय, आपल्याला माहिती आहे की त्याचं असे, पण आपण नाही सांगितलं तरी आपल्याला त्याचं पाप लागेल की तो समजा म्हणेल बघ हिला माहिती तरी हिने मला त्याच्यातून बाहेर काढलं नाही, होतं ना. आता एखाद्या संकटात असला आणि आपल्याला आपण त्याला बघतोय पण काहीच करत नाही, नुसतं असं बघतोय, आरामशीर बघतोय त्याला, त्याचं चाललंय संकट, त्याला कोणी त्रास देते, काय होत असेल आपण बघतोय, तर तो मनात काय विचार करेल, अरे ही बघते मला पण मला तर संकटातून बाहेर नाही काढते, मला मदत नाही करत आहे, त्याच्या मनात आपल्याविषयी राग निर्माण होईल, बरोबर. तसंच त्या महादेवाला सुद्धा वाटेल की हिला माहिती आहे, ही बघते तरी पण ही सांगत नाहीये, म्हणजे जिने ठेवली तिला माहीत नाही, पण आता आपल्याला माहीत झाली, आपण सांगत नाही म्हणून त्याला सुद्धा ते राग येईल, त्याला सुद्धा वाटेल की ही बघते, हिला माहिती तरी ही मला त्याच्यातून बाहेर काढायला मदत करत नाही. तर म्हणून आपल्याला जर कोणाची दिसली ठेवलेली तर आपण नक्की सांगा, म्हणजे आपण आपलं कर्तव्य करा, समोरचा ऐकेल ना ऐकेल त्याचं काम, पण आपण आपलं कर्तव्य करायचं, तर कोणाला पटो ना पटो आपलं कर्तव्य आपण करायचं की सांगायचं नका ठेवू, आणि नाहीच पटलं त्याला ते ही व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि त्याला ते काढायला तुम्ही भाग पाडा, कारण की हे त्याचं तर आहेच आहे, परंतु आपल्याला माहीत असून आपण बघतोय ते हे आपल्याला सुद्धा त्याचं पाप आहे. म्हणून आपल्याला ह्या पापातून मुक्त व्हायचं असेल तर आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, पिंड तुळशीच्या खाली ठेवायची नाहीये आणि ज्यांनी ठेवली असेल तर त्यांना सुद्धा आपण सांगा आणि काढायला लावा. असो, आज इथेच थांबू, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.